नमस्कार मी प्रियांका वैशाली बोडके Sawal Maharashtra टी व्ही न्यूजमध्ये आपले स्वागत.
मी आपल्या सर्वांचं आज खरं तर या कार्यालयाची कार्यालयाचं उद्घाटन आणि कार्यालयाची उद्घाटन तसं संध्याकाळी असतात. परंतु साडे दहाचं टायमिंग मी आपल्या सर्वांना दिलेलं. तसं सॅटर्डे संडे देखील नाही हा वीक डे आहे. पाऊस देखील आहे. तरी सर्व भारतीय जनता पार्टीचे आजी माजी सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आपण आवर्जून या उद्घाटनाकरता उपस्थित राहिलात. त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आपल्या सर्वांचे स्वागत करतो. भारतीय जनता पार्टी आणि जिल्हा अध्यक्ष कार्यकर्त्यांचं जनसंपर्क कार्यालय या कार्यालयाचं उद्घाटन आदरणीय लोकनेते गणेशजी नाईक साहेबांच्या हातून होत आहे. ही माझ्याकरता खूप प्रेरणादायी बाब आहे. आपल्याला एका गोष्टीचा आवर्जून आठवण करून दिली पाहिजे. करोनाचा कालखंड करोनाच्या कालखंडामध्ये सर्वच कार्यालय बंद होते. नवी मुंबई शहरामध्ये तर ठाणे जिल्ह्यात महाराष्ट्रात आणि देशामध्ये सर्व सरकारी ऑफिस गरजेपुरता सुरू होते. शाळा बंद होत्या सामाजिक संस्थांचे कार्यालय बंद होते आणि राजकीय कार्यालय देखील त्यावेळेस बंद होते. अशा परिस्थितीमध्ये नवी मुंबई शहराकरता नवी मुंबई शहर सुरक्षित ठेवण्याकरता आपल्या शहराच्या समस्या कारण त्या कालखंडात नगरसेवक नव्हते महापौर नव्हते जनरल बॉडी नव्हती त्यामुळे प्रशासनाला विचारणा केली पाहिजे. आपल्याला शहराला सुरक्षित ठेवलं पाहिजे. आणि त्यावेळेस आपण जसं ऐकलं आपल्याला जशा सूचना आल्या जसे आदेश आले त्याप्रमाणे सर्व कार्यालय बंद होती. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना कुठे जायचं? आपल्या अडचणी कुठे मांडायच्या? करोनाच्या संकटाशी झुंजताना आपण आपलं म्हणणं कुठे ठेवायचं? अशा प्रकारच्या चिंतेमध्ये संपूर्ण नव्या मुंबईतले नागरिक होते कार्यकर्ते होते. आणि अशा वेळेस एक व्यक्तिमत्व पुढे आलं आणि त्या व्यक्तिमत्व पुढे नाही आलं त्या व्यक्तिमत्वानं शहर गाव झोपडपट्टी आणि सर्वच कार्यकर्ते आणि त्यावेळेस त्यांनी प्रकर्षानं सर्वांना सांगितलं की ह्या करोना कालखंडामध्ये राजकारण नाही.
या कालखंडात आपल्याला शहराला सुरक्षित ठेवायचं आहे. आणि त्या व्यक्तीनं जो व्यक्ती कधीही महानगरपालिकेमध्ये गेला नव्हता आणि तो व्यक्ती महानगरपालिकेमध्ये गेला आठवड्यातून प्रत्येक आठवड्याला गेला नवी मुंबईच्या नागरिकांच्या समस्या घेऊन गेला आणि त्या प्रत्येक आठवड्याला सर्व कार्यालय बंद असताना महानगरपालिकेमध्ये जनतेचं कार्यालय सुरू केलं ते आदरणीय गणेशजी नाईक साहेब. आणि त्यांच्या हस्ते आज या जनसंपर्क कार्यालयाचं आज उद्घाटन झालं. त्यामुळे जनतेची सेवा आपल्या शहराचं हित आणि जनतेच्या मनातलं कार्य हे समजणारा दूरदृष्टिकोन ठेवणारा नेता आणि त्याच्या हस्ते आज आपल्या कार्यालयाचं ओपनिंग होत आहे याच्यापेक्षा माझ्याकरता आणि माझ्या कार्यकर्त्यांकरता मोठी बाब असू शकत नाही. मी नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचे आजी माजी प्रामुख्यानं माजी नगरसेवक आजी माजी पदाधिकारी सर्व कार्यकर्ते या सर्वांनी त्या कठीण काळामध्ये आपल्याला स्वतःला सांभाळत असताना आपण स्वतः स्वतः अडचणीत असताना हा शहर सुरक्षित ठेवण्याकरता आपला प्रभाग आपला वॉर्ड सुरक्षित ठेवण्याकरता प्रत्येकानं प्रयत्नांची पराकाष्ठा केली. प्रत्येकाचे जे कार्यालय होते ते कार्यालय बंद होते परंतु ते कार्यालय बंद असले तरी ते कार्यालय गोडाऊन झालेले. त्या परिस्थितीमध्ये आपल्या परिसरातील नागरिकांना कर्तव्य भाव म्हणून ज्या काही गोष्टी आपलं कर्तव्य म्हणून करायची गरज आहे त्या सर्व गोष्टी कार्यकर्त्यांनी केल्या. काही जण तर आजारी असताना देखील त्याने आपल्या कर्तव्याची फारकत घेतली नाही. हॉस्पिटलमध्ये स्वतः क्वारंटाईन आहे तरी त्याचे फोन होते साहेब मी क्वारंटाईन आहे परंतु माझा कार्यकर्ता तिकडे आहे त्याला आपण हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करा. अशा प्रकारचे कार्यकर्ते हे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत. मी या सर्व आजच्या दिवसाच्या औचित्यानं या गोष्टीचा उल्लेख केलाच पाहिजे. मी सर्व पदाधिकारी प्रामुख्यानं माजी नगरसेवक आणि कार्यकर्ते यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की आदरणीय गणेशजी नाईक साहेबांच्या सोबत त्या कालखंडात आपण नवी मुंबईच्या सेवासाठी आपण त्या ठिकाणी तत्पर राहिला. आज नवी मुंबई जिल्हाध्यक्ष म्हणून माझी पदाची नेमणूक झाल्यानंतर जवळपास आता सतरा अठरा तारखेला एक वर्ष पूर्ण होईल. या एक वर्षाच्या कालखंडामध्ये राष्ट्रीय स्तरावरून राज्य स्तरावरून आणि आपल्या नवी मुंबई जिल्ह्यामध्ये जे प्रदेशकडून आलेले कार्यक्रम म्हणजे आज एक कार्यक्रम आणि दुसरा उद्या पुन्हा नवीन कार्यक्रम आणि अशा परिस्थितीमध्ये हे कार्यक्रम पक्षाच्या संघटनेच्या वाढीसाठी होत असताना आपला पक्ष हा एका वेगळ्या सेवाभावी वृत्तीनं संपूर्ण देशामध्ये काम करतोय. एक समर्पण भावनेनं काम करतोय. सेवाभावी वृत्ती आपल्या पक्षाच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक वॉर्ड स्तरावरच्या बूथ स्तरावरच्या कार्यकर्त्यांनी प्रत्येक कार्यक्रम मनापासून करण्याचा प्रयत्न केला. जे काही संघटनेचे कार्यक्रम समाज उपयोगी कार्यक्रम निवडणुका अशा सर्वच टप्प्यांमध्ये एक महत्वाची भूमिका आजी माजी सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी निभावली. त्याबद्दल देखील मी आजच्या दिवसाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. या एक वर्षाच्या कालखंडामध्ये झालेल्या निवडणुका त्यामध्ये महायुतीच्या माध्यमातून लढलेली लोकसभेची निवडणूक असेल महायुतीच्या माध्यमातून लढलेली कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक असेल या दोन्ही निवडणुकांमध्ये आजी माजी सर्व नवी मुंबईच्या कार्यकर्त्यांनी पूर्ण ताकदीनं लढून एक मोठं योगदान या दोन्ही विजयामध्ये दिलं. त्याबद्दल देखील मी आपल्या सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आज बेलापूर येथे आपला हे कार्यालय हे जनसंपर्क कार्यालय याचा उद्घाटन होत आहे. परंतु भारतीय जनता पार्टीचं नेरूळमध्ये देखील असलेलं कार्यालय हे कार्यान्वित आहे. आपल्या भारतीय जनता पार्टी पक्षाचे कार्यकर्ते मंडळाचे अध्यक्ष प्रकोष्ठचे प्रमुख सेलचे प्रमुख हे विविध कार्यक्रम त्या नेरूळच्या ऑफिसमध्ये घेत असतात. आताच आपल्या वाशीच्या जो ऑफिस जे मारुती भोईर साहेबांचं नाव आवर्जून या ठिकाणी घ्यावंसं वाटतं कारण त्यांनी आपल्या सर्व आजी माजी जिल्हा अध्यक्षांच्या समवेत स्वर्गीय मारुती भोईर साहेबांनी देखील वाशीच्या कार्यालयाकरता सर्वच कार्यकर्त्यांच्या समवेत एक योग्य असं काम त्या कार्यालयाकरता केलेलं. त्या कार्यालयाचे पेपर वर्क डिझाईन आणि परमिशन्स आणि प्रामुख्यानं सीसी ही या महिन्याच्या अखेरपर्यंत मिळेल आणि त्या कार्यालयाची सुरुवात होऊन ते कार्यालय लवकरच भारतीय जनता पार्टीला लोकार्पण केलं जाईल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. काही लोकांनी मला विचारलं की आता हे बेलापूरला कार्यालय काय? याच्या मागचं कारण काय? पत्रकारांनी विचारलं. तर मी त्यांना सांगितलं की बेलापूरला कार्यालय का? तर बेलापूर हे सेंट्रलाइज ठिकाण आहे. नवी मुंबई महानगरपालिका मुख्यालय सिडको मुख्यालय पोलीस कमिशनरांचं ऑफिस कोकण भवन आणि या माध्यमातून आपले सर्व कार्यकर्ते पदाधिकारी यांची होणारी कामं जर आपल्याला विविध ऑफिसमधून आल्यानंतर जर एका ठिकाणी आपण आलो त्यांना आवश्यक असलेलं कागद पेपर त्यांना आवश्यक असलेलं पाठबळ जर आपण इकडून पुरवलं तर खूप मोठ्या संख्येनं नवी मुंबईतल्या नागरिकांचे प्रश्न आपण ह्या कार्यालयाच्या माध्यमातून सोडू शकतो. त्यामुळे हे कार्यालय पक्षाचं आहे का?
हे कार्यालय संदीप नायकांचं आहे का? हे कार्यालय भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं आहे. ज्याला कोणाला बैठक करायची आहे ज्याला कोणाला प्रश्न मांडायचे आहेत किंवा एखादी एखाद्या विषयाला घेऊन आपल्या एखाद्या विभागाकडे जायचं असेल तर हे कार्यालय तीनशे पासष्ट दिवस ट्वेंटी फोर बाय सेवन आपल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांकरता उपलब्ध असेल. त्यामुळे हे कार्यालय जिल्हाध्यक्षांचं नाही हे कार्यालय आजी माजी सर्व कार्यकर्त्यांचं आहे. या ठिकाणी मी विश्वासानं या ठिकाणी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो. आज एक थोड्या थोड्याशा अवधीमध्ये आपण सगळेजण या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला आलात. आपण आजी माजी पदाधिकारी माजी नगरसेवक आपण सर्वांनी माझ्या कार्याकरता बळ दिलं त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद जय महाराष्ट्र.
पूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.